नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण काबुळी चणे मसाला करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी भिजवलेले काबुळी चणे घेतलेले आहेत. आता हे चणे आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक ग्लास पाणी घालते आणि यामध्ये पाव चमचा मीठ घालत आहे. म्हणजे चणे अगदी लवकरात लवकर मऊसूत असे शिजतात, यासाठी मीठ घालायचं आहे. आता हे चणे आपण कुकरमध्ये ठेवूया. खाली मी भातसुद्धा लावलेला आहे आणि यावरती चणे ठेवले. आता आपण कुकर लावून 4 शिट्ट्या काढून घेऊया. तर इथे कुकरच्या मी 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि गॅस बंद केलेला आहे. आता कुकरची वाफ जाण्यासाठी 5-10 मिनिटं तरी लागतील, तेव्हा आपण मसाला करण्यासाठी वाटण करायला घेऊया. पण त्यासाठी आधी कुकर आपण खाली उतरवूया. आता इथे एक कढई ठेवून यामध्ये एक मध्यम कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे भाजत आलेला आहे तेव्हा यामध्ये थोडंसं तेल टाकूया. तर इथे मी या पेल्यामध्ये 4 मोठे चमचे तेल घेतलं आहे. यातलं तेल यामध्ये थोडंसं टाकत आहे आणि कांदा यामध्ये परतून घेते. कांदा थोडा परतून घेतल्यानंतर यामध्ये एक मध्यम टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे आणि हिरवी मिरची घालायची आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजत राहायचं आहे. गॅसची आग इथे मोठी ठेवायची आहे. तर टोमॅटोही नरम झालेला आहे, गॅस करायचा आहे बंद. आणि आता हे थंड झालं की मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाणी न घालता मी वाटण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण काबुळी चणे मसाला करायला घेऊया. तर याच कढईमध्ये मी काबुळी चणा मसाला करून घेणार आहे. तर यात आता आपण तेल घालूया, जे आपण 4 मोठे चमचे घेतलेलं, यातलं थोडंसं मी कांद्यामध्येही टाकलेलं. तेल गरम झालेलं आहे तेव्हा यामध्ये जिरं घालायचं आहे. इथे अर्धा चमचा मी जिरं घातलेलं आहे. पाव चमचा हिंग घालायचं आहे, एक तेज पान घालायचं आहे आणि गॅसची आग इथे कमी ठेवायची. आता आपण जे कांदा आणि टोमॅटोचं वाटण वाटलेलं आहे ते टाकायचं आहे. आता वाटण थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर काही सेकंद आपल्याला हे वाटण असं परतून घ्यायचं आहे. तर वाटणाने बघा आता इथे तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये मसाले टाकूया. यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला, आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि कसुरी मेथी घालायची तुम्हाला 1 चमचा इथे. त्यानंतर 1 चमचा इथे आलं लसूणची पेस्ट मी बाजारी घातलेली आहे. हिला सुगंध छान असतो म्हणून मी घातलेली आहे आणि याने मसालाही छान असा चविष्ट होतो. आता परतवून घ्यायचा आहे. आता मिक्सरच्या भांड्यात जे शिल्लक थोडंसं मसाला लागलेला तोही मी यामध्ये घेत आहे. आता सर्व मसाले परतून झाले की यामध्ये एक मोठा चमचा भरून असा दही घालायचा आहे आणि परत एकदा छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसच्या आत इथे कमीच ठेवा. तर इथे परतून झाल्यानंतर यामध्ये काबुळी चणे जे आपण शिजवून घेतलेले आहेत ते घालायचे. यात आणखीन थोडं मी पाणी घालते आणि मिसळून आता घ्यायचं आहे.
तर यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आधी आपण चणे शिजवताना मीठ घातलेलं आहे, तेव्हा त्यानुसारच मीठ घाला. आणि मीठ घातल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता 3 मोठे चमचे ओलं खोबरं घालायचं आपल्याला. नाही घातलं तरी चालेल, असंही हा चणा मसाला खूप छान होतो. ओलं खोबरं घातल्याने याची चव आणखीन थोडी वेगळी होते, यासाठी ओलं खोबरं एकदा नक्की घालून बघा. आणि परत एकदा चांगला असा मिक्स करून घ्या. तर एवढं पाणी आता पुरेसं आहे. आपला मसालाही अगदी दाटसर झालेला आहे. तर यावरती ठेवायचं आहे झाकण आणि मध्यम आचेवरती चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं झालेले, झाकण काढूया. तर बघा चण्यामध्ये मसाला छान असा एकजीव होऊन शिजलेला आहे. आता आपण यावरती कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर लगेच झाकण ठेवून आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे आणि 1 मिनिटानंतर एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर आपला काबुळी चणा मसाला तयार आहे, म्हणजे छोले मसाला तयार आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.